श्रावण महिना आलेला आहे. एक श्रावणावरती रचना. शीर्षक आहे राजा सणांचा श्रावण. श्रावण महिना आहे, सणांचा राजा आहे, तर त्यानिमित्ताने कविता अष्टाक्षरी आहे. राजा सणांचा श्रावण. राजा सणांचा श्रावण येता सारे आनंदले. राजा सणांचा श्रावण येता सारे आनंदले. मनी उत्साह उमेद भाव विश्व मोहरले. वसुंधरा बहरली दरी खोरी निनादले. वसुंधरा बहरली दरी खोरी निनादले. वेग झऱ्याला मिळता रानमाळ उजळले. आराधना सुरू झाली शंकराला उपासले. आराधना सुरू झाली शंकराला उपासले. कृपा मंगळा गौरीची खेळा संगे मिळविले. नागपंचमीला पूजा जिवंतिका व्रत केले. नागपंचमीला पूजा जिवंतिका व्रत केले. राखी बांधून भावाला बंधनाने रक्षलेले. पौर्णिमेला नारळाला समुद्राला अर्पलेले. पौर्णिमेला नारळाला समुद्राला अर्पलेले. सण पोळ्याला बैलाचे धन्यवाद मानलेले. कृष्ण जन्म अष्टमीला मध्यरात्री जमा झाले. कृष्ण जन्म अष्टमीला मध्यरात्री जमा झाले. दही हंडी फोडण्याला थर मनोरे लागले. ऊर्जा देऊन सर्वांना एकत्रित आणलेले. ऊर्जा देऊन सर्वांना एकत्रित आणलेले. सृष्टी संगे संस्कृतीला श्रावणाने जपलेले, श्रावणाने जपलेले. धन्यवाद.